मंडळी, तुम्हाला वाटत असेल मी मुंबईतल्या कुठल्या तरी मूर्ती दालनात असेल ज्या ठिकाणी गणपती बाप्पांची एवढी भव्य मूर्ती आपल्याला पाहायला मिळते, मात्र असं नाहीये. मी सध्या पुण्यातच आहे आणि पुण्यामध्ये अवतरले गणपती बाप्पांची मूषकावरती अवतरलेली अशी भव्य 22 फुटी मूर्ती, जी मुंबईचं आकर्षण असतं बॅलन्सिंग मूर्ती, तशाच पद्धतीची मूर्ती आपल्या पुण्यात साकारते. या मूर्तीची नेमकी काय कहाणी आहे किंवा ही कुठल्या मंडळाकडून साकारण्यात आलेली आहे, आपण हे सगळं जाणून घेणार आहोत आजच्या या व्हिडिओतून.
जसं की आपण गणेशोत्सवामध्ये बघतो की मुंबईमध्ये खूप मोठमोठ्या बॅलन्सिंग मूर्तीज असतात. जसं की आता पुण्यातूनही किंवा बाहेरच्या गावातूनही बरेचसे मंडळी हे मुंबईला दर्शनासाठी जातात आणि ज्या मुंबईचा आकर्षण किंवा केंद्रबिंदू असतो की ज्या मोठमोठ्या गणेश मूर्ती असतात, त्याच धर्तीवरती पुण्यामध्ये जसं की पुणेकर जे गणेश भक्त आहेत किंवा बाहेरच्या गावातील जे गणेश भक्त आहेत जे मुंबईला जाऊन गणपती दर्शन करतात, त्याच धर्तीवरती आम्ही पुण्यामध्ये मुंबईच्या धर्तीवरती गणपती साकारण्याचा प्रयत्न केला आणि ही भावना आमच्या कार्यकर्त्यांच्या मनामध्ये आली. मंडळातील <clears throat> ज्येष्ठ मंडळी आणि मार्गदर्शकांशी आम्ही विचारविनिमय करून आपल्या पुण्यामध्ये अशी मूर्ती साकारता येईल का ह्या विचारातून आम्ही मुंबईतील काही मूर्तिकारांशी संपर्क साधून मागील वर्षी आम्ही तारा दिशा एक बॅलन्सिंग चंद्रावरती विराजमान असलेली मूर्ती साकार केली आणि ह्या वर्षीही एका पायावरती मूषकाच्या पाठीवरती उभी राहून मूषक रथ ही अशी मूर्ती आम्ही साकारण्याचा प्रयत्न केला आहे.
कस्तुरी चौक मित्र मंडळ पुणे यांची यावर्षी जी मूर्ती 23 फुटाची मूर्ती आहे आणि अखंड ब्रह्मांड प्रदक्षिणा त्यावरती थीम आहे यावर्षीचा आणि ती 23 फुटाची मूर्ती आहे गणपती बाप्पाची.
तुमचं नाव काय आणि किती वर्षांपासून हा सगळा तुम्ही कलेचा सांभाळत आहात?
माझं नाव मूर्तिकार राजू शिंदे आणि मी गेले 35 वर्ष या कार्यामध्ये कार्यरत आहे. अगदी लहानपणापासून मी या क्षेत्रामध्ये काम करतो. माझा लालबाग येथे, मुंबई लालबाग येथे कारखाना आहे आणि स्वर्गीय विजय खातू सर यांच्याकडे मी शिकलेलो आहे, याचा हे प्रशिक्षण घेतलं आहे आणि गेले 18 वर्ष माझा स्वतः कारखाना आहे.
मूर्ती वैशिष्ट्य काय आहे त्या मूर्तीचे वैशिष्ट्य? खूप मूर्त्या तयार होत असतात गणेशाच्या, लोकांच्या आवडीनुसार तुम्ही मूर्ती तयार करता, पण ह्या मूर्तीची काय वैशिष्ट्य आहेत?
या मूर्तीचं वैशिष्ट्य म्हणजे पुण्यामध्ये सगळ्यात उंच मूर्ती, पहिली उंच मूर्ती आणि एकच उंच मूर्ती असं या मूर्तीचं वैशिष्ट्य आहे. आणि हे या गोष्टीचा मान कस्तुरी मित्रमंडळाने मिळवला आहे. एवढी उंच मूर्ती पुण्यात दुसरी कुठलीही नाही आहे. गेल्या वर्षी एवढीच उंच मूर्ती होती आणि त्या मूर्तीला पुण्याचं पहिलं प्राईज मिळालं त्या मूर्तीला. ह्या वर्षी पुण्यामधली सगळ्यात उंच मूर्ती कस्तुरी चौकातलीच आहे. आणि ह्या मूर्तीचं वैशिष्ट्य म्हणजे ही मूर्ती त्याचा जो देखावा असतो, तर त्यांचा गेल्या वर्षी जो देखावा होता चंद्राचा होता, चंद्ररथ होता आणि ह्या वर्षी अखंड ब्रह्मांड प्रदक्षिणा असा त्याचा थीम आहे मूर्तीचं आणि सुंदर मूर्ती आहे, लोकांना बघायला मिळेल.
यंदाच्या वर्षी देखाव्याची संकल्पना आपणा सर्वांना माहितीच असेल की कार्तिक स्वामी आणि ganpati bappa यांच्यामध्ये सर्वात श्रेष्ठ कोण, जेव्हा याची स्पर्धा चालू झाली होती त्या संकल्पने, त्या गोष्टीतून आम्ही ही संकल्पना साकार करतोय की सर्वश्रेष्ठ कोण जेव्हा पृथ्वी प्रदक्षिणा करण्याची वेळ आली होती तेव्हा ganpati bappa हे उंदरावरती विराजमान होऊन प्रदक्षिणा जेव्हा शंकर भगवान आणि पार्वती मातेला जेव्हा प्रदक्षिणा पूर्ण करतात, ज्या मूषक रथावरती बसून ganpati bappa जेव्हा भूतलावरती आले त्या क्षणाची आठवण म्हणून हा आपण संकल्पना केलेला आहे. गणपती बाप्पांचा एक पाय हा एक मूषकावरती आहे आणि पुढे चार मूषक असून त्या मूषक रथाचे स्वारस्य ganpati bappa करत आहे. या संकल्पनेतून आम्ही ती मूर्ती साकार केलेली आहे.
त्यामध्ये काय काय असणार आहे? मूषक किती असणार आहेत? गदा असणार आहे हातात, तीर असणार आहे, काय नेमकं काय काय असणार?
हां, 5 मूषकांच्या रथावरती धावणारी मूर्ती आहे आणि बॅलन्सिंग मूर्ती आहे, म्हणजे मूर्तीला सपोर्ट कुठून असं दिसणार नाही आहे, हवेत हवेत तरंगताना मूर्ती आहे पूर्ण.
ही मूर्ती याची कलाकृती सादर करताना या मूर्तीचा कुठला पार्ट असं तुम्हाला अवघड वाटला की जो बनवताना तुमच्या अगदी कसरत लागली?
मूर्तीचं बॅलन्सिंग, जे मूर्तीचं बॅलन्सिंग आहे त्या मूर्तीला एका पाईपवरती खडं उभं करणं हे फार मोठं कसरतचं काम असतं. हे शक्यतो कोणाला जमत नाही, साठी फार परिश्रम लागतात आणि ते आम्ही घेतलेत आणि मूर्ती आता पूर्णपणे तयार आहे. आज पेंटिंग चालू आहे मूर्तीचं.
मूर्तीचं साधारण हाईट किती असणार आहे?
मूर्तीची साईट साधारण हाईट 23 फूट आहे.
बरं, साधारण अशा मूर्त्या, असे देखावे तयार करण्यासाठी अंदाजे गणेश मंडळांना किती खर्च येतो, किती मेहनत लागते, किती दिवसांचा कालावधी असतो आणि तुम्हाला किती वेळ लागलेला आहे?
तुम्हाला किती वेळ लागलाय?
आता असे देखावे करण्यासाठी मंडळांना खर्च तो डिपेंड ऑन मंडळावरती आहे, मंडळ किती खर्च त्यावरती. काही गोष्टी आहेत ज्या मी ओपन नाही करू शकत, कारण ते एक
अंदाजे टेंटेटिव्ह.
यापासून यापर्यंत?
नाही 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 सांगू शकत सर मी, कारण का माहिती आहे, प्रत्येक मंडळाचं एक वेगळं हे आहे आणि त्या गोष्टी सस्पेन्स ठेवणं फार गरजेचं असतं. साधारण मूर्ती बनायला 15 ते 20 दिवसा टाईम लागतो आणि त्यात ती मूर्ती तयार होते. बजेट विषय झालं तर बजेटचा एक विषय आहे, तुम्ही 5 लाखापासून तर 50 लाखापर्यंत त्या गोष्टी खर्च करू शकता.
आता ही प्लास्टर ऑफ पॅरिस पासून पूर्ण तयार केलेली आहे. असं म्हटलं जातं की प्लास्टर ऑफ पॅरिसचा उपयोग जो आहे तो आता पर्यावरणासाठी हानिकारक होत चाललेला आहे. एक मूर्तिकार म्हणून या गोष्टीकडे तुम्ही कसं बघता?
ओके, तुम्हाला तर प्रथम मी सांगतो, CBCBच्या रिपोर्टनुसार आम्ही ते सिद्ध केलं आहे बृहन्मुंबई मूर्तिकार संघटनेने की POP पर्यावरणाला हानिकारक नाही आहे. प्रथमतः तुम्हाला गोष्ट मी दर्शवतो की कुठल्याही प्रकारे POP ही पर्यावरणाला हानिकारक नाही, हा चुकीचा गैरसमज आहे. POPचे आम्ही जे टेस्टिंग लॅब केले त्या लॅबमध्ये आम्ही त्याची टेस्टिंग केली, त्या टेस्टिंगमध्ये कुठल्याही प्रकारचं त्यामध्ये घातक केमिकल आढळलेलं नाही आहे. POP हा पर्यावरणपूरकच आहे, हानिकारक नाही आहे. आणि ह्या गोष्टीचं सिद्ध तर झालेलं आहे, म्हणून तर आम्हाला जे POPनी गव्हर्नमेंटनी POPवरती बॅन आणलं होतं, ते बॅन उठून आम्हाला आता POPच्या मूर्त्या बनवायला परमिशन दिलेली आहे. आणि आपण जर ज्या उंच मूर्त्या बनवतो त्या उंच मूर्त्या मातीच्या पॉसिबल नाही आहेत. POP हा एकच पर्याय आहे त्यावरती.
दुसरा एक प्रश्न, पुण्यामध्ये आपण पाहिलं तर जागोजागी सार्वजनिक गणेशोत्सवामध्ये लहान मूर्ती बसवण्याची प्रथा आहे. प्रथमच कस्तुरी चौकाने हा विशाल गणपती बसवण्याचा निर्णय घेतलाय. मात्र याचं विसर्जन प्रक्रिया नेमकी कशी असते?
दुसऱ्यांदा गेल्या वर्षी मूर्ती बसली होती.
हा, दुसऱ्यांदा.
हां, आणि आम्ही कसं करतो, मूर्ती ही जी असते ही पूजेची मूर्ती नाही आहे, ही डेकोरेशनची मूर्ती आहे. पूजेची मूर्ती जी लहान असते ती लहानच असते, ही डेकोरेशनची मूर्ती ही फक्त डेकोरेशन मूर्ती असते. नंतर आम्ही मूर्ती घेऊन जातो आणि तिला विसर्जन करतो.
म्हणजे तुम्ही इथून मुंबईला ती घेऊन जाता.
Yes yes, definitely.
कलाकार कुठलाही असो, कुठलाही कला करत असताना सगळ्यात मोठी गोष्ट असते पहिलं मानधन आणि त्यानंतर गोष्ट असते आनंद.
बरोबर.
मानधन मिळतंय व्यवस्थित, मला माहित आहे, तुम्हालाही माहित आहे, पण आनंद कशा प्रकारचा असतो या सगळ्या गोष्टी?
आनंद आपल्या उत्सवाला कुठल्याही प्रकारचा गालबोट न लागता तो उत्सव चांगला साजरा करणावा आणि तो उत्सव चांगला साजरा झाला की त्यामुळे खरा आनंद आहे. उद्या आपल्या हिंदू धर्मसंस्कृतीकडे कोणी गालबोट नाही लावलं पाहिजे, त्यामुळे ती संस्कृती जपून आपण तो उत्सव चांगला आणि चांगल्या प्रकारे साजरा करू. आणि यातच एक बाप्पाचरणी प्रार्थना आहे की
मूर्ती बनवत असताना आनंद होणार,
yes yes, definitely definitely definitely.
त्याबद्दल काय सांगाल? मूर्ती बनवत असताना
मूर्ती बनवत असताना आनंदामध्ये आम्ही तर वर्ष वाट पाहतो. आमच्यासाठी, माझ्यासाठी स्पेसिफिकली माझा छंदही आहे आणि मी छंदालाच बिझनेस केला आहे, त्यामुळे दोन्ही गोष्टी माझ्याकडे आहेत. मूर्ती बनवताना आम्हाला खूप आनंद असतो, उत्साह असतो, पण ज्यावेळेस मंडळात बाप्पा बसतात त्यावेळेस आम्ही मात्र नाराज असतो, कारण जसं बाप्पा 10 दिवस मंडळामध्ये बसतो आणि 10व्या दिवशी विसर्जन निघतो, तसंच आम्ही 3 महिने बाप्पा बनवतो आणि ज्यावेळेस तो मंडळात निघतो, मंडपात निघतो, त्यावेळेस आमचा कारखाना सुना होतो, त्यासाठी आम्ही थोडं दुःखी असतो.
काय आव्हान असतं गणेश भक्तांना, काय आव्हान आहे त्यांचं?
गणेश भक्तांना हेच आव्हान आहे, आपला उत्सव चांगला चांगला साजरा करा, कुठेही त्यावेळेस आपल्या संस्कृतीला गालबोट लागलं नाही पाहिजे आणि आपली संस्कृती अशीच आपल्या वारसाने पुढे न्यायला पाहिजे, त्यासाठी तो उत्सव चांगला झाला पाहिजे, एवढंच मी आवाहन करेल.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.